तर आज आपण तोंडात विरघळणारे असे मस्त अनारसे बनवणार आहोत. त्यासाठी हे तांदूळ भिजत घातले होते चार दिवस, म्हणजे रोज पाणी बदलायचं त्यातलं आणि चार दिवसानंतर हे असं सावलीला वाळवून घ्यायचे, असे पसरवून घ्यायचे ओल्या कप कपड्यावरती. हे बघा, ओले असं पसरवून घेतलं आहे आणि ते थोडेसे सुकले गेले आहेत. आता हे आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत हे तांदूळ. असे थोडेसे ओलसरच ठेवायचे. हे तांदूळ आपण अर्धा किलो घेतले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेणार आहे. आता हे चाळणीत काढून घेणार आहोत आणि पीठ चाळून घेणार आहोत. आता हे बारीक चाळणीने पीठ असं चाळून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने पीठ चाळून घेतलं आहे. आता सर्वच तांदूळ वाटून घेऊ. आता हे सर्व तांदूळ वाटून घेतले आहेत. आता अर्धा किलो तांदूळ होते, तर मिक्सरच्या भांड्यात आता पाव किलो साखर टाकायची आणि ती वाटून घ्यायची. हे बघा, ही पिठी साखर आणि हे तांदळाचं पीठ हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे बघा, तांदळाचं पीठ आणि पिठी साखर मिक्स करून घेते. हे बघा, असा मुटका होतो व्यवस्थित, ओले तांदूळ होते ना. आता हे डब्यात भरून ठेवायचे. असं दाबून रात्रभर डब्यात भरून ठेवायचं आणि सकाळी याचे अनारसे बनवायचे. या प्रमाणात अनारसे केले तर मस्त जाळीदार होतात. हे पीठ आता हवा बंद डब्यात सात ते आठ तास असं झाकून ठेवायचं. आता आपण डब्यातून पीठ काढून घेणार आहोत. आता हे पीठ हाताने व्यवस्थित मळून घ्या आणि जर थोडंसं मोकळं वाटत असेल तर थो दोन चमचे दूध टाकू शकता. हा बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित गोळा करून घ्यायचा तांदळाच्या पिठाचा. हा बघा, पिठाचा गोळा तयार झाला आहे. आता याचे अनारसे बनवू आपण. आता एक गोळा घेऊ आणि त्याला गोल करून घेऊ.
आता इथे एक सूप घेतला आहे आणि सूपात खसखस घेतली आहे. त्यावर हे अनारसे टाकून थापून घेणार आहोत. व्यवस्थित गोल असं पसरवून घ्यायचं. हे बघा, असं दोन हाताने व्यवस्थित पसरवून घ्यायचं. आता हे अनारसा आपलं पसरून झालं आहे. आता हे तेलात टाकून तळून घेऊ. तेल आता चांगलं गरम होऊ द्यायचं. आता खसखशीची बाजू वरच्या साईडला करून टाकायचे
हा वड्या. हॅलो. हो, एवढं कसं काय जाणार रे?
आणि असं तेल हापसून व्यवस्थित मोहर फुटेपर्यंत तळून घ्यायचे. हे बघा किती छान मोहर फुटत आहे.
दिवसभरात म्हणा.
हे बघा, आता गोल्डन कलरचे झाले आहेत.
हे बघा ते.
आता हे तिळाचं अनारसं बनवलं आहे, म्हणजे तीळ लावून, आणि ह्याला पण व्यवस्थित तळून घ्यायचं. तेल असं झाल्याने तेल टाकून घ्यायचं अनारशावरती, म्हणजे चांगली मोहर फुटते. आता हे बघा तळून झालं आहे. आता चाळणीमध्ये काढून घेऊ. हे बघा किती मस्त झालं आहे अनारसं. आता अशा पद्धतीने सर्व अनारसे बनवून घ्यायचे. किती छान जाळी आली आहे. असे चाळणीत काढून घेत आहोत अनारसे.
विशेष वेगळा दिसायला म्हणून तुला.
हे बघा, तीळ लावून मस्त अनारसे तयार झाले आहेत. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे पहा.